आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ही घटना जी आहे ती मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे हा कुणी जरी व्यक्ती असला तरी त्या व्यक्तीला नियमाप्रमाणे जी त्याच्यावर कारवाई आहे ती कारवाई झाली पाहिजे असं मी एस पी साहेबांना पण बोललेलो आहे आणि मी जी घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी मीडियासमोर येऊन बोललो आणि काही जण म्हणतात की ह्याच्यावर एकही राजकीय पुढारी बोलला नाही आता त्यांचं दुर्भाग्य आमचं की त्यांना ते बघायलाच वेळ नाही कारण मी दुसऱ्याच दिवशी बोललो आहे त्याच्यामुळं मी बोलताना असं काही कुठल्या काय ह्याच्यावर जात नाही त्यांच्या मनात जी काही गोष्टी असतात त्याच्या मनाप्रमाणे आम्ही वागत नाहीत आम्हाला जी का खासदार म्हणून जी काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं काम करायचं मी काम करतो जिथं अन्याय आहे तिथं बजरंग सोन्या आहे मुंडे बाई प्रतिक्रिया तुम्ही ऐकली असेल काल स्वतः धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली होती यामधून एसआयटी चौकशीची मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांना ते भेटणार आहेत आणि आमदार संदीप क्षीरसागर जे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत त्यांच्यावरती देखील त्यांनी गंभीर आरोप नाही बिनबोडाचे आरोप करणं हे सर्वांना सोपं आहे आरोप करताना कुठंतरी त्याला पुरावा लागेल आणि जर कोणी त्याच्यात समजा दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही कुठं ना काय म्हणतो हो एसआयटी लाव द्या नाही त्यांनी काय तपासायची ती तपासणी करावी केलीच पाहिजे त्याच्यावर ना नाही त्या ज्या मुलीवर अत्याचार झालाय अन्याय झालाय त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेत एक बजरंग सोरेणे खासदार म्हणून आहे त्याच्यामुळं बाकी दुसऱ्या काही उचापात्या न करता बजरंग सोरेचं एकच मत आहे की त्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी जी दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे दिवस आम्ही नाही बहिणीची प्रतिक्रिया नाही मला दिसली पण भावाची नक्कीच बघितली पण त्याचे दीडशे दिवस का गपसला होता तुम्हाला सांगितलं की शारीरिक आम्हाला व्यथा आहेत मग आता नेमकं काय का सेमुळे गपसली होती माहीत नाही म्हणजे ते त्यांची त्यांनाच माहिती आणि त्यांनी ते काहीतरी सांगितलं की कुणाला न्याय मिळविण्यासाठी का कुणाचा राजीनामा घेण्यासाठी मग आम्ही राजीनामा घ्या एवढे जर मोठे असलो तर चांगले आणखी मुख्यमंत्र्यांचा मागतो आम्ही ते राजीनामा देणार का तुम्ही चुका कराल तुम्ही काहीतरी लोकांवर अन्याय कराल आणि तिथं म्हणणार की आमचा राजीनामा मग ठीक आहे बरं झालं आमच्यामुळे तुमचा राजीनामा झाला असं तुमच्या धन्यवाद या सगळ्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका